श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावण मास हा व्रत, सण आणि उत्सवाचा महिना म्हणून ओळखला जातो. धार्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. श्रावण हा देवांचे देव महादेवाला समर्पित आहे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी शिवभक्त विधिवत पूजनासह काही उपाय देखील करतात. त्यानुसार श्रावणात कोणत्या वृक्षांची रोपे लावल्याने महादेव प्रसन्न होतात हे जाणून घेऊया. सर्वात पहिलं आहे बेलाचे रोप. महादेवाच्या पूजेत बेलपत्राचा वापर केला जातो. महादेवाला बेलपत्र खूप प्रिय आहे. श्रावणात बेलाचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी नांदते. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून रोज जलाभिषेक केल्यास आर्थिक समस्या दूर होते. दुसरं आहे शमीचे रोप. श्रावणात शमीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. शमी ही वनस्पती महादेवाला प्रिय आहे. शमीचे रोप लावल्याने महादेवाचा आशीर्वाद लाभत घरात सुख समृद्धी नांदते. या रोपाची उत्तर आणि ईशान्य दिशात लागवड केल्यास अधिक लाभ होतो. तिसरं आहे रुईचे रोप. महादेवाला रुईचे फूल खूप आवडते. जांभळा आणि पांढऱ्या रंगात आढळणाऱ्या रुईच्या रोपाची श्रावणात केलेली लागवड खूप लाभदायक ठरते. या वनस्पतीमध्ये महादेव वास करतात अशी देखील मान्यता आहे. या रोपाची लागवड केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मकता येते. चौथे आहे तुळशीचे रोप. तुळशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात तुळशीचे रोप लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाचा ओघ वाढतो. तुळशीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी वाढते. लक्ष्मी कृपेसाठी तुळशीच्या रोपाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. पाचवा आहे केळीचे रोप. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात महादेवासह श्रीहरी विष्णूंची देखील पूजा केली जाते. श्री हरी विष्णूंना केळीचे रोप प्रिय आहे. केळीच्या रोपात श्री हरी विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे श्रावणात केळीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी येत आर्थिक समस्या दूर होते. तर हे 5 प्रकारचे रोप तुम्ही या श्रावणामध्ये नक्की लावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.